आलो शिवाजी येतो घरी. ही व्यवस्था तुम्हाला जर जगायचं असेल आता या लोकशाहीमध्ये, तर तुम्हाला प्रशासनामध्ये आणि राजकारणामध्ये माणसं तुमचे कट्टर पाहिजे. तुम्ही आहेत कट्टर, पण कोणत्या तरी मालकाचे, भाऊचे, तात्याचे, मामाचे. तुम्ही संघटनेचे बी कट्टर नाही, कल्याण दळचे बी कट्टर नाही. Kalyan Dale सेकंड आहे. आमचा एखादा पदाधिकारी झाला की आमचा पदाधिकारी पहिले मालकाचा, तात्या, भाऊ, आप्पा, जे जे काय असतील तुमच्या भागातले प्रस्थापित मंडळी, ते तुम्ही त्यांचे, समाजाचे तुम्ही नंतर आहे. मला सांगा, कोणी मला विचारलं का आता लोकसभेला की मतदान कोणाला करायचं म्हणून? का बरं नाही विचारत? माणसं मोठी कुठून होतात? बाबासाहेबांनी तेवढा अधिकार तुम्हाला दिला नसता ना, तुम्हाला बसायचा बी अधिकार नसता इथे. उद्या तुम्हाला तुमचं अस्तित्व जगायचं असेल, तुमचं अस्तित्व निर्माण करायचं असेल ना, बटन दाबताना संघटनेने विचारलं पाहिजे मतदानाचं. आणि चांगले माणसं तुमच्यातून निर्माण करून घेतली ना, तर तिथले जाऊ माणसं जाऊन म्हणतील की आता संत परंपरेतील लोकशाही त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टीला अनुसरून लोकशाहीचा आज राजकारणामध्ये बाजार झालेला आहे संपूर्ण. सकाळी टी व्ही उघडलीच बघता, आम्ही सार्वजनिक जीवनात कधी शिवाय देत नाही, एवढं टी व्हीवर शिवाय चालू असतं सकाळपासून. आणि टी व्ही आमची, लाईट बिल आमची, वेळ आमचा, आणि ते शिवाय खावं लागतात आम्हाला घर बसल्या. अरे चांगलं काहीतरी सांगा ना, मीडियाने बी चांगलं काहीतरी दाखवलं पाहिजे. संत परंपरेतलं सगळं सांगा ना तुम्ही, ऐक मी ऐकायला तयार आहे. संजय राऊत तसा म्हणला, अजित दादा असे म्हणले, फडणवीस असा म्हणला, ते असा, त्यांची काय गरज आहे आम्हाला? आमच्या विकासाचं बोला.